नमस्कार मित्रांनो, मी गणेश पवार. मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या हक्काची माहिती या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जे दोन हजार चोवीसमध्ये दहा जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये एक नवीन जी आर निघालेला आहे. या जी आरमध्ये मंत्रिमंडळाचा एक नवीन निर्णय झालेला आहे. यामध्ये जे रेशन कार्ड रेशन कार्ड धारक आहे यांच्यासाठी आनंदाचा शिधा देण्यासाठी मंत्रिमंडळाची मान्यता मिळालेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये काय काय मिळणार आहे तुम्हाला आणि त्यासाठी तुम्हाला किती पैसे द्यावा लागेल आणि यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र आहे ही संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जे तुम्हाला येणारे नवनवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलवर भेट भेटतील. तर मित्रांनो, इथे स्क्रीनवर बघू शकता तुम्ही मंत्रिमंडळ निर्णय दहा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे हा कालचा निर्णय आहे. यामध्ये श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा, यामध्ये श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त बावीस जानेवारीपासून जे पात्र शिधाधारकांना आनंदाचा शिधा देण्यास मंत्रिमंडळाची मान्यता मिळालेली आहे. यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहेत तर इथे बघू शकता स्क्रीनवर साखर, खाद्यतेल, चणा डाळ, रवा, मैदा आणि पोहे या सहा वस्तू समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा राज्यातील सुमारे एक पॉईंट अडुसष्ट कोटी शिधापत्रिका धारकांना मिळणार आहे. यामध्ये जे राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, त्यानंतर नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील जे ए पी एल केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना हा आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर इथे या आनंदाचा शिधा वितरणाकरिता येणाऱ्या पाचशे एकोणपन्नास पॉईंट अडुसष्ट शहाऐंशी कोटी रुपये अंदाजित खर्चास ही मंत्रिमंडळाची मंजुरी मिळालेली आहे. यामध्ये आनंदाचा शिधा हे प्रतिसंच म्हणजे शंभर रुपये या सवलती सवलतीच्या दरात वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा एक नवीन जी आर आलेला, जी आर म्हणजे नवीन मंत्रिमंडळ निर्णय झालेला आहे. यामध्ये तुम्हाला शंभर रुपयामध्ये या सवलतीच्या दरामध्ये हे सहा वस्तू तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा चॅनल हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मित्रांच्या आपल्या चॅनलला नक्की शेअर, लाईक करा व सबस्क्राईब करा. तुम्हाला येणारे जे नवनवीन व्हिडिओ आहेत तुम्हाला लवकरच मिळतील. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.